महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या शारदीय नवरात्रोत्सवास गुरुवारी मोठ्या भक्तिभावाने उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. मंदिरात आई राजा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो असा उद्घोष करत मंदिर परिसरात आकर्षक सजावट करण्यात आली असून देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी पहिल्याच दिवशी गर्दी केली होती. घटस्थापनेनंतर सांगोला शहरातील मंदिरे भाविकांनी गजबजून गेली आहेत. सकाळपासून दर्शनासाठी भक्तांची मंदिरात गर्दी पाहायला मिळाली. परंपरेनुसार देवीची घटस्थापना संपन्न झाली आहे. भाविकांना येणाऱ्या 9 दिवसात आदिशक्तींच्या रूपांचं दर्शन पाहायला मिळणार असून देवीचा आणि स्त्री शक्तीचा जागर केला जाणार आहे. तालुक्यातील नवरात्र मंडळाकडून तुळजापूर, कोल्हापूर, मांढरदेवी, सातारा, म्हैसूर, कर्नाटक आदी देवी शक्तीस्थळं येथून ज्योत आणण्यात आल्या आहेत. सांगोला शहरासह तालुक्यात गणेशोत्सवादरम्यान भक्तिमय वातावरण होतं. त्यानंतर आता नवरात्रीचे पर्व सुरू होत आहे. गुरुवारी घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर दुर्गा देवीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. सांगोला शहरातील सर्वच मंदिरांवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. देवीच्या आगमनानंतर सकाळपासूनच अंबिका मंदिर व जय भवानी येथील मंदिरात भाविकांनी गर्दी केली होती. सांगोला तालुक्यात 50 मंडळांनी प्रतिष्ठापना केली असून अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. देवीच्या मूर्तीचं आगमन होताना काढलेल्या मिरवणुकीत कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलीस निरीक्षक भीमराव खानदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 6 पोलीस उपनिरीक्षक, 30 अंमलदार कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.